मित्रांनो, G V S Academy सर्वांचं स्वागत. आज आपण जवाहर नवोदय विद्यालयाबद्दल माहिती घेणार आहोत. आता ही महत्त्वाची एक्झाम मित्रांनो, आणि ही एक्झाम कोण देतात तर वर्ग सहावीमध्ये असलेले विद्यार्थी आणि नववीमध्ये असलेले विद्यार्थी ही एक्झाम देऊ शकतात. आणि या एक्झामचा फायदा असा की जे गरीब घरातील हुशार विद्यार्थी की त्यांना पैशामुळे ते पुढे शिकू शकत नाही किंवा चांगल्या शाळेमध्ये जाऊ शकत नाही, तर सेंट्रल गव्हर्नमेंटने अशी योजना आणली की जवळ जवाहर नवोदय विद्यालयाची स्थापना करायची आणि जे गरीबातील गरीब विद्यार्थी पण शिकण्यासाठी इच्छा आहे त्यांची, त्यांच्यासाठी स्था या शाळेची स्थापना करायची. तर आज आपण या शाळेचा इतिहास, त्याच्यानंतर या शाळेच्या बद्दल माहिती घेणार आहोत. त्यानंतर या शाळेमध्ये प्रवेश कसा घ्यायचा, कोणती एक्झाम द्यावी लागते याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं, त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये J N V S T म्हणतात. आता याचा अर्थ समजून घेऊ की J N V S T म्हणजे जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट, याला असं शॉर्ट लॉंग फॉर्म आहे. आणि याचा मराठीमध्ये असा अर्थ होतो की जवाहर नवोदय विद्यालय निवड चाचणी. आता याचा इतिहास पाहायचं झालं तर याची जी सर्वात पहिली जी सुरुवात आहे ते माजी भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांनी या विद्यालयाची प्रस्तावना मांडली होती. आणि प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक राज्यात आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये नवोदय उघडण्याची शिफारस त्यांनी केली होती. आणि या शिफारस त्यांनी राष्ट्रीय शिक्षण धोरण एकोणीसशे शहाऐंशी जे धोरण आलं होतं त्याच्यामध्ये याची शिफारस मांडली. त्यानंतर नवोदयची समिती, ही जी समिती ती नोंदणी सोसायटी कायदा एकोणीसशे साठच्या अंतर्गत याची नोंदणी आली आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये J N S टीची स्थापना करण्यात आली. आता पहिलं एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी दरम्यान भारतामध्ये ते दोन नवोदयाची स्थापना झाली, म्हणजे त्यांनी जी प्रस्ताव मांडला त्यानंतरच लगेच शहाऐंशी ते पंच्याऐंशी शहाऐंशी आर्थिक वर्षामध्ये याची स्थापना झाली. तर पहिलं जे झालं ते झज्जर या ठिकाणी, ते हरियाणामध्ये, आणि दुसरं अमरावती जे महाराष्ट्रामध्ये, या दोन ठिकाणी पहिल्या नवोदयाची स्थापना केली. त्याच्यानंतर याचा रिस्पॉन्स पाहिला, त्यानंतर रिस्पॉन्स चांगला भेटल्यानंतर आता दोन हजार बावीस तेवीसमध्ये याची पुन्हा सहाशे अडतीस जिल्ह्यामध्ये या नवोदय विद्यालय मंजूर करण्यासाठी प्रस्ताव मांडलेले. ज्या राज्यामध्ये एस टीची लोकसंख्या जास्त आहे तिथे आणखीन दहा विशेष एस टी मुलांसाठी नवोदयाची स्थापना करण्यात येणार आहे. त्यानंतर एस सीची जे जेव्हा राज्यामध्ये सगळ्यात जास्त एस सी म्हणजे लोकसंख्या जे एस सीची असतात तिच्यामध्ये दहा विद्यालय अजून जे जेव्हा विद्यालय स्थापन होणार आहे. आणि त्याच्यानंतर मणिपूर आणि रतलाममध्ये तीन विशेष असे जवाहर नवोदय विद्यालय स्थापन करण्यात येणार आहे. आणि आता सध्या स्थिती पाहायची झाली तर टोटल सहाशे एकोणपन्नास जे एन व्ही सी पूर्ण कार्यरत आहे, म्हणजे सध्या सुरू आहे. आणि त्याची जी संख्या आहे टोटल ती झाली सहाशे एकसष्ट, आणि आता जी नवीन येणार आहे ते पूर्ण बाराशे वरती जाणार आहे. त्याच्यानंतर आता थोडंसं शॉर्टकट पाहायचं झालं तर आपण पाहिलं की जी स्थापना राजीव गांधी यांनी केली होती हे पूर्ण शंभर टक्के केंद्र सरकारला फंड देत असतं. त्यानंतर या पूर्ण जो खर्च लागतो ते केंद्र सरकार उचलत असतो.
ग्रामीण याचा जो उद्देश आहे तो ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्राथमिक शिक्षण देण्यासाठी याची स्थापना करण्यात आली होती. गरीबातील गरीब योग्य गुणी मुलाला चांगले शिक्षण द्यावे यासाठी या विद्यालयाची स्थापना करण्यात आली. आणि त्याच्यानंतर प्रत्येक वर्षी जिल्ह्यातून दहा हजार म्हणजे दरवर्षी दहा हजार मुलं या परीक्षेसाठी बसत असतात. त्यानंतर टॉप जे टॉपचे ऐंशी विद्यार्थी म्हणजे जे रँक लागती ज्याचा स्कोर चांगला आहे त्याला, त्याच्यानंतर रँकनुसार जे ऐंशी विद्यार्थी फर्स्ट ऐंशीमध्ये येतात त्यांना याचं सिलेक्शन करतात आणि सहावी ते बारावीपर्यंत त्यांना मोफत शिक्षण दिलं जातं. त्यानंतर आता या नवोदय विद्यालयाचे उद्दिष्ट काय ते पाहूया. तर याचं जे उद्दिष्ट आहे ते पहिलं उद्दिष्ट दुर्गम भागातील हुशार विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देणे. त्यानंतर जे विद्यार्थी गरीब भागातून जातात त्यांना तीन भाषेचे चांगले ज्ञान देणे. तीन भाषा म्हणजे इंग्रजी, त्याच्यानंतर हिंदी आणि जी प्रादेशिक भाषा असेल. आता तुम्ही ज्या राज्यातून जातात, समजा महारा महाराष्ट्रामध्ये असाल तर मराठी तुम्हाला चांगली शिकवली जाते. तुम्ही जर समजा दुसऱ्या राज्यात तमिळ, तेलुगू तर कर्नाटकमध्ये असाल तर तुम्हाला ती भाषा तिथे शिकवली जाते. या तीन भाषेचं ज्ञान तुम्हाला तिथे अवगत करून दिलं जातं. आता पुढे पाहायचं झालं तर आता सर्वात महत्त्वाचं आहे जवाहर नवोदय विद्यालयामध्ये जाण्यासाठी काय काय लागते, पात्रता कोणती असते ते समजून घेऊया. तर सर्वात महत्त्वाचं पहिलं असं की उमेदवार हा त्याच जिल्ह्यातील असावा. समजा तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये हे एक्झाम देणार आहे तो त्याच जिल्ह्याचा असावा. समजा तुम्ही एखाद्या जिल्ह्यामध्ये शिक राहता आणि तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये शिकण्यासाठी त्यांच्यासाठी वेगळी अट असते. त्याच्यानंतर अट अशी की जर समजा तुम्ही जवाहर नवोदय विद्यालयाची स्थापना अगोदर झालेली असेल, म्हणजे आता समजा पालघर हा जिल्हा नवीन झाला आणि तुम्ही जे एखाद्या ठाणे जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तरी तुम्ही पालघरमध्ये असाल तर तुम्ही हा पेपर देऊ शकता. ही त्याची फक्त एक अट आहे. त्यानंतर दुसरी वयोमर्यादा ही खूप महत्त्वाची. आता वय काय असायला पाहिजे ते समजून घेऊ. तुमचं जे मित्रांनो तुमचं जे वय आहे, आता काही मुलं नवी नऊ नऊ वर्षाचे ते तेरा वयोगटातील असतील तर ते हे पेपर देऊ शकतात. आता ही वय ठेवण्याची अट का, तर समजा एखादा विद्यार्थी नापास झाला तर तो काय करतो, समजा कोणी तेरा वर्षात चौदा वर्षापर्यंत शिकत असतं तर ही एक्झाम पास झाली तर पोरं डबल डबल एक्झाम देण्यासाठी देतात. त्याच्यामुळे हे टाळण्यासाठी त्यांनी वयाची अट ठेवली. त्यानंतर आता याच्यामध्ये फक्त अशी सूट भेटते, जर तुम्ही एस सी आणि एस टी कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला काही थोडे वर्षासाठी अटेम्प्टसाठी सूट दिले जातं. त्याच्यानंतर शैक्षणिक माहिती अशी की तुम्ही ज्या ग्रामीण कोट्यातून प्रवेश करत असाल, म्हणजे समजा एखाद्या तुम्ही ग्रामीण भागातून शाळेचा फॉर्म भरला, तुम्ही सरकारी शाळा असो किंवा निम सरकारी शाळा असो म्हणजे प्रायव्हेट असो, जर तुम्हाला नवोदयचा फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही पहिली गोष्ट त्याच शाळेतून दहावी तिसरी उत्तीर्ण आणि चौथी आणि पाचवी असा तिथे पास झालेले पाहिजे. जर तुम्ही नापास असाल तर तुम्हाला एक्झाम देता येत नाही, तुम्ही पूर्ण पास लागतात. त्यानंतर तुम्ही शहरी शहर आपले जे शहरी भागाचे निकष आहे ते वेगळे असतात. त्याच्यात जर तुम्ही समजा एखाद्या शाळेतून स्थलांतर झाले, समजा दुसरीकडे दुसरी शाळेत शिकले आणि तिसरी एखाद्या वेगळ्या शाळेत शहराच्या शाळेत शिकले तर तुम्हाला तिसरी चौथी आणि पाचवी त्याच शाळेमध्ये शिकलेले असायला पाहिजे, हे महत्त्वाचं. त्यानंतर इयत्ता पाचवीमध्ये शिकलेला असावा, म्हणजे तुम्ही काही काही विद्यार्थी डायरेक्ट समजा कोणी तिसरीमध्ये चौथीमध्ये ॲडमिशन घेतं, फक्त त्याचा अट अशी की तुम्ही पाचवी तरी उत्तीर्ण असायला पाहिजे. पाचवी उत्तीर्ण असाल तर तुम्ही सहावीला ती एक्झाम देऊ शकता. त्यानंतर नुकसान भरपाईची परवानगी नाही यामध्ये. आता नुकसान भरपाई कशी, तर काही असे विद्यार्थी असतात की डायरेक्ट समजा पहिली एक्झाम दिली यावर्षी, समजा एक्झाम दोन हजार तेवीसमध्ये चोवीसमध्ये एक्झाम दिली आणि तुम्ही फेल झाला तर तुम्ही पंचवीस सव्वीसमध्ये एक्झाम देऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे एकदाच पेपर तुम्ही पास झाला तर तो ठीक, नाही तर तुम्ही नापास झाला तर पुन्हा एक्झाम देण्यात चालत नाही. ही याची पात्रता झाली. त्यानंतर आता पात्रतेची एकदा परत रिव्हिजन समजून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही पहिलं म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचा म्हणजे तुम्ही ज्या उमेदवार ज्या जिल्ह्याचा असेल त्या जिल्ह्याचा असावा. त्याच्यानंतर तुमचे वयोगट नऊ ते तेरा असावं. शैक्षणिक माहितीमध्ये तुम्ही तिसरी चौथी पाचवी पास असावे तुम्ही. त्याच्यानंतर तुम्हाला एकदा एक्झाम पास झाले किंवा एकदा ना एकदा एक्झाम नापास झाले तर तुम्हाला परत एक्झाम देता येत नाही, हे महत्त्वाचं. आता पुढे तुम्हाला समजा सहावीमध्ये असेल आणि तुम्हाला या नवोदय विद्यालयाचा फॉर्म भरायचा असेल तर तुमच्याकडे डॉक्युमेंट कोणती असायला पाहिजे ते महत्त्वाचं. सर्वात पहिलं तुम्हाला शाळेचं बोनाफाईड गरजेचं आहे. आता बोनाफाईड कुठे मिळतं तर तुम्ही ज्या शाळेमध्ये शिकता तिथे तुमच्या मुख्याध्यापकाची सही असलेलं एक बोनाफाईड मिळतं. तुम्हाला नसेल तर तिथे जा आणि बोनाफाईड मागा, तुम्हाला लगेच मिळून जातं. तुम्हाला तुमच्याकडे तुमचा पासपोर्ट फोटो साईज असावा, पण तो फोटो याचा जर अपलोड करताना तुम्हाला त्याचा आकार दहा के बी पासून ते शंभर के बी दरम्यान असायला पाहिजे. आता हा तुम्ही जिथे ऑनलाईन फॉर्म भरणार आहे तिथे तो माणूस करून घेईल, तुम्ही फक्त तुमचा अपलोड रेडी ठेवा. त्यानंतर तुमची ज्या फॉर्म भरणार आहे तिथे तुमच्या पालकाची स्वाक्षरी लागते, म्हणजे तुमच्या पालकाकडून तुम्ही त्या फॉर्मवर सही करून घ्या, कारण की तुमची सही तर करण्याचे पण तुमच्या पालकाची स्वाक्षरी तिथे लागत असते. त्यानंतर उमेदवाराची स्वाक्षरी म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःची सही पण लागणार आहे. त्याच्यानंतर तुमचा आधार रहिवासी तपशील प्रमाणपत्र लागणार, म्हणजे तुमचा आधार कार्ड, त्याच्यानंतर तुम्ही रहिवासी प्रमाणपत्र लागेल. हे तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट. आता पुढे आता तुम्हाला सिलेक्शन पाहिजे असेल, तुम्हाला महत्त्वाचं जर समजा नवोदय विद्यालयामध्ये सिलेक्शन पाहिजे तर तुम्हाला अभ्यास कोणता करावा लागेल. तर तुम्ही पहिली गोष्ट सर तुम्ही नवनीतचं एक बुक पण घेऊ शकता. नवीन नवनीतचं बुक तुम्ही घेतलं तर तुम्हाला त्याच्यात पूर्ण अभ्यासक्रम दिलेला आहे. पण आपण आता इथे समजून घेऊया की याच्यामध्ये अभ्यासक्रम कोणता असतो. पण याचं जे नवनीतचं बुक आहे ते असेल तीनशे पर्यंत भेटतं, तुम्ही कोणत्याही तुमच्या स्थानिक स्तरावरून घेऊ शकता. आता महत्त्वाचं असं की क्लास सहावीचा सिलेबस कोणता, तर पहिलं याच्यामध्ये मेंटल ॲबिलिटी टेस्ट येतं. आता मेंटल ॲबिलिटी टेस्ट म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी. तुम्ही एक समजा नवनीतचं कोणतं एक घ्या, आता माझं हे नाही की हेच घ्या, पण तुम्ही कोणते एक्झाम बुक घ्या, त्या बुकमध्ये तुमचा सगळा सिलेबस कव्हर केलेला असतो. त्याच्यात मेंटल ॲबिलिटी म्हणजे पाहायला भेटेल तुम्हाला वेगळ्या निवड केलेल्या आकृत्या, म्हणजे तुम्हाला ऑड मॅन आउट म्हणजे असे काही शब्द काही आकृत्या असतात त्या वेगवेगळ्या रीतीने तुम्हाला ते शोधणं असतात. त्याच्यानंतर मॅचिंग फिगर म्हणजे तुम्हाला जुळणाऱ्या आकृत्या पाहायच्या असतात. आता मी तुम्हाला नवोदयचा एक पूर्ण डेडिकेटेड व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये कसा ऑप्शन निवडायचा, पेपर कसा सोडवायचा, तो मी व्हिडिओ तुम्हाला लिंक टाकून देईल, तुम्ही तो पाहून घेऊ शकता. त्यानंतर आता पॅटर्न कॉम्पिटिशन म्हणजे काही पॅटर्न असतं ते पॅटर्न पूर्ण करावं लागतं. त्यानंतर फिगर सिरीज कॉम्पिटिशन आहे, त्याच्यानंतर ॲनालॉग म्हणजे घड्याळाचे प्रश्न असतात, त्याच्यानंतर geometric figure competition, triangle, square, circle याबद्दल प्रश्न असतात. त्याच्यानंतर mirror image sorry mirror image असतात. त्यानंतर होल्डिंग पॅटर्न आणि फोल्डिंग म्हणजे आपण एखाद्या घड्या कशा घातल्यानंतर कोणती घडी येऊ शकते ते दा विचारलं जातं. त्याच्यानंतर व्हिज्युअलायझेशन मध्ये तुम्हाला आठवून काही क्वेश्चन करावे लागतात. त्याच्यानंतर अशा एम्बेड फी ज्या आकृत्या असतात एकात एक त्याच्यात तुम्हाला वेगवेगळ्या आकृती शोधून लागतील. हे झालं तुमचा एक पूर्ण मेंटल ॲबिलिटी म्हणजे बुद्धिमत्ताचा सिलेबस. आता तुम्हाला अर्थमॅटिक म्हणजे पूर्ण असं मॅथमॅटिक आहे की ते पूर्ण तुम्ही कॉम्पिटिशन म्हणजे कोणती स्पर्धा परीक्षा तिथे हे आढळणार, फक्त तुम्हाला बेसिक लेवलचं असतं. हिच्यामध्ये संख्या आणि संख्यात्मक प्रणाली म्हणजे नंबर सिस्टम आहे. त्याच्यानंतर फंडामेंटल ऑपरेशन आहे होल नंबरचं, त्याच्यानंतर फ्रॅक्शन आहे. आता हे जे तुम्ही बेसिक जर नॉलेज घेतलं असेल, कोणा कोणते छोटे छोटे क्लास केले असेल तर तुम्हाला तुमचं बेसिक कव्हर होऊन जातं. हिच्यामध्ये काही एवढा वेगळा अभ्यास नसतो. त्यानंतर आता एल सी एम आहे, त्याच्यानंतर लेंथ आहे, मास कॅपॅसिटी टाईम आहे, त्याच्यानंतर स्पीड डिस्टन्स स्पीड टाईम आहे, अप्रॉक्स एक्सपान्शन आहे, सिम्प्लिफिकेशन आहे, पर्सेंटेज ॲप्लिकेशन आहे, प्रॉफिट लॉस आहे, सिम्पल इंटरेस्ट आणि पॅरामीटर एरिया आणि व्हॉल्यूम. आता पेरीमीटर एरिया व्हॉल्यूम म्हणजे समजा एखादी आकृती आहे, या आकृतीच्या भोवती ज्या कडा असतात त्याला म्हणतात पेरीमीटर, तर त्याचं जे पूर्ण कॅल्क्युलेशन त्याला पेरीमीटर म्हणतात. त्याच्यानंतर जे आत समजा तुम्ही काही पाणी गिनी भरलं या पूर्ण बॉक्समध्ये त्याच्यावर पूर्ण एरिया म्हणतात. हे तुम्हाला ते बेसिकमध्ये कळून जाईल, काही एवढं टेन्शन नाही. आणि जर तुम्हाला याच्याबद्दल सगळं मॅथमॅटिक्सचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला ते बनवून टाकेन. आता पुढं तिसरं असतं भाषा ज्ञान. तर भाषा चाचणी म्हणजे जर तुम्ही महाराष्ट्रामधून फॉर्म भरत असाल तर तुम्ही मराठीचा पॅसेज निवडू शकता. म्हणजे तुम्हाला एक पॅसेज दिला जातो, त्याच्यावर चार ते पाच प्रश्न असतात. तर मराठीचा उतारा असणार आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक प्रत्येकी म्हणजे या प्रत्येक प्रश्नासाठी पाच प्रश्न असतात, तसे चार पॅसेज आहे. म्हणजे तुम्हाला एक दोन तीन चार असे चार पॅसेज आहे. तर पॅसेजची थोडीफार माहिती वाचायची असते आणि तिथं पाच प्रश्न किंवा चार प्रश्न दिलेले असतात, त्याची उत्तर द्यायची. हे सगळं सोपं आहे आणि मार्क देणारा टॉपिक आहे. आता जर तुम्ही समजा नववीमध्ये असाल, नववी जर तुम्हाला जवाहर नवोदय विद्यालयामध्ये सिलेक्शन पाहिजे असेल तर तुमचा सिलेबस थोडाफार यांच्यापेक्षा वेगळा आहे, कारण का तुमचं थोडा डिफिकल्ट लेवलमध्ये जातो. तर तुम्हाला इंग्लिशच्या सिलेबसमध्ये कॉम्प्रेशन पाहायला मिळतात, म्हणजे जे पॅसेज आहे त्याच्यात तुम्हाला ते सोडवायचं असतं. त्याच्यानंतर वर्ड अँड सेंटेन्स म्हणजे वाक्य आहे, त्याच्यानंतर शब्द आहे, स्ट्रक्चर स्पेलिंग आहे म्हणजे काही चुकीच्या शब्द असतात ते शोधायचे असतात. रिअरेंजिंग जम्बलिंग वर्ड्स आहे म्हणजे काही शब्दाचे मागं पुढे असेल ते तुम्हाला जोडायचे असतात. त्याच्यानंतर use of degree and comprehension आहे, त्याच्यानंतर मॉडेल ऑक्झिलरी आहे, यूज ऑफ प्रपोजिशन आहे, टेन्स आहे आणि रिपोर्ट स्पीच आहे. अशी इंग्लिशचं ग्रामर तिथे दिलं जाणार आहे. त्याच्यानंतर समोर पाहायचं झालं तर तुम्हाला सामान्य ज्ञानाचे तर काही प्रश्न असणार म्हणजे विज्ञानावर प्रश्न असतील ते तुम्हाला सोडवावे लागतील. याच्यामध्ये विज्ञानाचे प्रश्न झाले तर तुम्हाला अन्नाबद्दल तुम्हाला माहिती विचारलं, मटेरियल म्हणजे साहित्य वन साहित्य टू मध्ये प्रश्न असतील ते विचारले जातील. त्याच्यानंतर जिवंत आणि निर्जीव वस्तूबद्दल तुम्हाला विचारलं जातं, प्रोडक्शनबद्दल विचारलं जातं, फोर्स आहे, लाईट आहे, केमिकल इफेक्ट्स आहे, त्याच्या फिनॉमिना आहे, सोलर सिस्टम आहे म्हणजे आपलं जे सूर्यमंडळ आहे त्याच्याबद्दल काही माहिती विचारेल. हे पूर्ण समजा जी केचे प्रश्न झाले. आता त्याच्यानंतर मॅथमॅटिक, मॅथमॅटिक आपण जे चौथीचं पाहिलं तेच न सातवी आठवी नववीचं पण सेम असतं. याच्यामध्ये थोडंसं त्याच्यापेक्षा अवघड प्रश्न याच्यामध्ये पाहायला मिळतील. आता पुढे सहा जे तुमचा सहावीचा एक्झाम आहे, जी जवाहर नवोदय विद्यालयाची सिलेक्शन प्रोसेस आहे, त्याच्यामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते समजून घेऊ. म्हणजे एक्झाम पॅटर्न कसं असतं ते आपण आता इथे पाहणार आहोत. एक्झाम म्हणजे तुम्हाला देणं आहे, त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला सहावीमध्ये चार विभाग पाहायला मिळतील. चार चार विभाग म्हणजे समजलं, पहिला mental ability, math, Marathi passage हे झाले. आणि चौथं म्हणजे तुम्हाला ते एक्झाममध्ये जम्बलिंग क्वेश्चन विचारतील ते. आता कोणतेही निगेटिव्ह मार्किंग नाही, म्हणजे तुम्हाला या एक्झाममध्ये जर तुमचा प्रश्न चुकला तर तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग दिलं जात नाही, हे महत्त्वाचं. त्यानंतर तुम्ही जो पेन आणि पेपर पद्धतीने परीक्षा, ही पेन पेपर म्हणजे कशी, तर तुम्हाला तिथे स्वतः दोन क्वेश्चन पेपर मिळतील, एक आन्सर शीट मिळेल, म्हणजे एक क्वेश्चन पेपर तुमचा मेद विभाग वनचा आणि दुसरा विभाग टूचा, त्याच्यात चार विभाग मिळून जातात. हिच्यामध्ये तुम्हाला प्रश्न वाचायचा असतो आणि हिच्यामध्ये तुम्हाला गोल गोल राऊंड करायचं, त्याला म्हणतात पेपर पेन मेथड. ह्या पेपर पेन मेथडने तुम्हाला पेपर घेतला जातो. त्याच्यानंतर तुमची जी चाचणी आहे ती दोन तास दोन तासाची असते. दोन तास म्हणजे की साठ मिनिटाची असेल. या परी सॉरी प्रवेश परीक्षेमध्ये ऐंशी प्रश्न विचारले जातात. ऐंशी प्रश्न तुम्हाला ऐंशी पैकी ऐंशी सोडवायचे असतात. टोटल त्याला एकशे वी सॉरी शंभर गुण दिला जातं, म्हणजे ऐंशी प्रश्नाचा पेपर आणि शंभर गुण दिला जातं. त्यानंतर या परीक्षेचा जो वेळ असतो तो कॉमनली साडे अकरा वाजेपासून ते दीड वाजेपर्यंत घेतला जातो. म्हणजे तुमची एक्झाम कोणत्याही रविवारी अकरा साडे अकराच्या दरम्यान सुरू होते आणि दीड वाजता संपते. तुम्हाला सर्व प्रश्न हे ऑब्जेक्टिव्ह असणारे. मी सांगितलं की तुम्हाला एक प्रश्न दिलेला असतो, ते चार ऑप्शन असतात ए बी सी डी, तुम्हाला तो ते निवडायचे आणि ते गोल राऊंड दिलेलं असतं, ते गोल करायचं असतं, एवढं सोपं आहे. त्यानंतर तुमचं प्रश्न पाहिलं त्याच्यामध्ये तुम्हाला मानसिक क्षमता चाचणी, अंकगणित चाचणी, भाषा चाचणी अशी तुम्हाला तिथे तीन विभाग पाहायला मिळतील. चौथी म्हणजे आपल्या नववीमध्ये चार विभाग आहेत. त्यानंतर बौद्धिक क्षमता चाचणीमध्ये टोटल पन्नास प्रश्न असतात, पन्नास प्रश्नाला चाळीस गुण दिले जातं. नाही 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 सॉरी सॉरी आपण उलटं सांगितलं. बौद्धिक क्षमता चाचणीमध्ये टोटल पन्नास गुणांचा पेपर असतो आणि चाळीस प्रश्न असतात, म्हणजे तुम्हाला दीड मार्क या पेपरला दिला जातो. त्यानंतर टोटल याच्यासाठी साठ मिनिटं तुम्ही काढू शकता. त्यानंतर अंकगणित चाचणीसाठी पंचवीस प्र-, गुणांचा वीस प्रश्न विचारले जातात, याला टोटल तीस मिनिटं वेळ आहे. आणि जी लँग्वेजचा पेपर आहे त्याला पंचवीस गुणांसाठी तुम्हाला वीस प्रश्न दिले जातात आणि तीस मिनिटाचा वेळ आहे. आता याच्यामध्ये पूर्ण सांगितलं चार पॅसेज आहे, चार पॅसेजवर प्रत्येकी पाच पाच प्रश्न विचारतात, म्हणजे वीस प्रश्न होऊन जातात. टोटल पंचवीस मार्काचा पेपर. जर अंकगण, अंकगणित म्हणजे मॅथसाठी गेला तर मॅथमध्ये पण सेम आहे, दीड एका अर्धा तासाचा टाइम आहे, त्याच्यामध्ये वीस प्रश्न असतील, पंचवीस गुण दिले जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो स्कोरिंग पेपर आहे तो बुद्धिमत्तेचा आहे, म्हणजे तिथं आकृती असतील, तो पेपर चाळीस प्रश्नाचा आणि पन्नास गुण दिले जातो. हे झालं पॅटर्न सहावी सहावीचं.
आता याच्यामध्ये आपण सप-, स्पष्ट थोडंसं पाहूया. मेंटल ॲबिलिटी टेस्टमध्ये कसं चाळीस प्रश्न आहे आणि पन्नास गुण दिला जाईल. त्याच्यानंतर अंकगणितामध्ये वीस प्रश्न पंचवीस गुण आहे आणि भाषाला भाषेसाठी भाषा म्हणजे जे पॅसेज आहे ती मराठीची तिच्यासाठी तर टोटल वीस, वीस पॅसेज आहे आणि पंचवीस गुण दिला जातं, म्हणजे टोटल ऐंशी प्रश्न आणि शंभर गुण. हे झालं याचा सहावीचा पॅटर्न. आता नववीचा पॅटर्न समजून घ्या. नववीचा पॅटर्नमध्ये काही एवढं विशेष नाही, सेम असंच आहे, फक्त याच्यामध्ये तुम्हाला अडीच तासाचा पेपर दिला जातो. त्याच्यानंतर जर तुम्ही समजा अपंग किंवा ब्लाइंड असाल, अपंग म्हणजे ब्लाइंड समजा वेगवेगळे प्रकारचे अपंगाचे प्रकार आहेत, तर तुम्ही अपंग असाल तर तुम्हाला तीस मिनिटं वाढून मिळतो, म्हणजे तुम्हाला तीन तासाचा पेपर मिळेल. तुम्हाला एका गुणासा एका मार्कासाठी ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असणार आहे आणि तुम्हाला ओ एम आर शीटवर तुम्हाला राऊंड राऊंड करायचं आहे. तुमचा जो पेपर नववीवाल्यांचा तो हिंदी आणि इंग्रजी माध्यमामध्ये मराठी माध्यमाचा मिळू शकतो, फक्त ते मराठी भाषेसाठी मिळेल. आणि तुमची पेपरची जी पाठ कठीण पातळी ती आठवी लेवलची असेल, म्हणजे आठवी पासवाला जो कोणताही आठवी विद्यार्थी तो पेपर सोडू शकतो, एवढं या पेपरमध्ये असेल. आता त्याच्यानंतर तुमचा जो सिलेबस आहे तो अशा प्रकारे असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला जो इंग्लिशचा पेपर आहे तो पंधरा मार्कासाठी आहे, त्यानंतर हिंदीचा जो पेपर आहे तो पंधरा मार्काचा आहे, त्याच्यानंतर साय मॅथचा पेपर तो पस्तीस मार्काचा आहे आणि सायन्सचा पेपर पस्तीस मार्काचा, असा टोटल पस्तीस शंभर मार्काचा पेपर आहे. आता जवाहर नवोदय विद्यालयाची ॲडमिशन प्रोसेस कशी असते ते समजून घ्या. तुम्हाला सर्वात पहिलं प्रवेश परीक्षा सुरू सुरू झाल्यानंतर फॉर्म भरायचा असतो. तुम्हाला तुमचा अंतिम तारखेच्या आत तुम्हाला अर्ज भरायचा असतो. त्याच्यानंतर तिकीट येतं, तुम्हाला ते हॉल तिकीट घेऊन पहिल्या पेपरला जावं लागतं. तुम्हाला पेपर झाल्यानंतर तुम्हाला परीक्षेची तारीख दिली दिली जाते, त्या तारखेला जाऊन पेपर द्या. पेपरचं पहिलं हॉल तिकीट येतं, हॉल तिकीटनंतर तारीख भेटते, तारीख दिल्यानंतर तुमचा निकाल, पेपर दिल्यानंतर निकाल लागतो. हे तुमचे टप्पे एक्झामचे. आता सर्वात महत्त्वाचं असं की या एक्झामसाठी कोणकोणत्या लँग्वेज तुमच्या तुम्ही देऊ शकता. लँग्वेज म्हणजे तुमचा भाषेचा पेपर आहे. आता तिसरा जो विभाग पाहिला आपण तो लँग्वेजचा आहे, तर लँग्वेज कोणकोणती निवडू शकता त्याच्याप्रती पहा. तुम्ही पहिलं पेपर भरताना म्हणजे फॉर्म भरताना तुम्हाला ह्या भाषा निवडावी लागते, जी भाषा निवडसाल तो भाषेचा पेपर येईल. तर सर्वात पहिलं तुम्ही आसामीज म्हणजे आसामची लँग्वेज आहे ती देऊ शकता. त्याच्यानंतर बेंगॉली, बंगालची भाषा आहे ती देऊ शकता. बोडो भाषा आहे, इंग्लिश, गारो, गुजराती, हिंदी, कन्नड, खासी, मल्याळम, मराठी, मिझो, नेपाळी, ओ त्याच्यानंतर ओडी ओडिसाची भाषा आहे, पंजाबी, त्याच्यानंतर मणिपुरी ती मैथिली मयंगची आहे, त्याच्यानंतर बेंगला स्क्रिप्टची आहे मय मणिपुरी, तमिळ, तेलुगू, उर्दू अशा वीस भाषेमध्ये तुम्ही तुमचा पेपर देऊ शकता. जर तुमचा चांगला अभ्यास असेल तर तुम्ही तुमच्या भाषेचा पेपरमध्ये पेपर द्या आणि बाकीचे तर इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये देऊ शकता. जर हा व्हिडिओ टोटल समजला असेल तर नक्की लाईक करा आपल्या व्हिडिओला. जर तुमचे विद्यार्थी, तुमचा मुलगा मुलगी असेल कोणाला या व्हिडिओबद्दल किंवा जवाहर नवोदय विद्यालय काय याच्याबद्दल सविस्तर माहिती पाहिजे तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.
जर तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला काही व्हिडिओ समजून घ्यायचे असेल किंवा मॅथचे बुद्धिमत्तेचे प्रश्न किंवा तुम्हाला पेपर पाहिजे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावर तुमचे सोल्युशन देईल. आणि त्याच्यानंतर जर व्हिडिओ नक्की आवडला तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की याच्यानंतर येणारे सगळे व्हिडिओ तुमच्याशीच रिलेटेड असेल. तर पुन्हा एकदा धन्यवाद.